महाबळेश्वर घोडे व्यावसायिक आहे. वेण्णा लेक येथे आमचा छोटासा व्यवसाय आहे, घोड्या व्यवसाय. पर्यटनावरती आम्ही पूर्ण अवलंबून असतो. गेले 8 महिने कोविड हा महामारी आपल्या देशामध्ये आली. त्याच्यानंतर संपूर्णपणे 7 महिने लॉकडाऊनमध्ये काढले आम्ही. 7 महिने आमचे असे गेले की आमचं महाबळेश्वर आहे ते जगजाहीर सर्वांनाच माहिती की पर्यटनावरती अवलंबून आहे. आणि पर्यटन बंद झाल्यामुळे 8 महिने आमचे खूप हालाकीचे गेलेत. म्हणजे एक जनावर सांभाळायचं म्हणजे कुटुंबातील 8 मेंबर सांभाळण्यासारखं आहे. त्या दिवसात आम्ही आमचे दिवस असे काढलेत की ते सांगू कसे सांगणार, सांगण्यात येणार नाही. प्रत्यक्ष म्हणजे जे हालात आम्ही काढलेत ते खूप वाईट काढलेत. त्यातमध्ये आम्हाला घोडे सांभाळताना खूप फायनान्शियली त्रास झाला. मेन म्हणजे आमचं मे सीजन असतं. मे सीजनच्या आधी मार्चमध्ये लॉकडाऊन झाला, त्याच्यामुळे मेमध्ये आम्हाला काही फायनान्शियली काही इन्कम झाला नाही. 4 महिने आमचे पावसाचे असेच बसून गेले. आणि आता एक आठवडा झाला की चालू झाला आमचा व्यवसाय. आणि शासनाने दिलेल्याप्रमाणे आम्ही शासनाचे पूर्ण नियम फॉलो करतो, जसे की फेस मास्क असेल, सॅनिटायझर असेल, हँडग्लोव्ज असतील, जे जे प्रिकॉशन आम्हाला सांगितलं शासनाने तशा आम्ही फॉलो करतो आहे. आणि आता पहिल्यासारखं तसं क्राऊड पण नाही आहे, पण आम्ही अशी अपेक्षा करतो की जे आमचा जेवढा लॉस झाला वर्षभरात तो पूर्णपणे ह्या 2-3 महिन्यामध्ये रिकवर होईल. आणि शासनानं पण आम्हाला तशी मदत करावी, आम्हाला पण जास्त निर्बंधामध्ये बांधू नये. कारण का कसं आहे की सर्व कुटुंबीय आता घोडेवाल्यांचे सर्व कुटुंब असं आहे की एक मेंबर कमवणारे आहे आणि 8-8 मेंबर त्याच्या घरात खाणारे आहेत. त्यामुळं कसं आहे की थोड्याशा डील ह्या दिल्या पाहिजेत. तसं शासनानं थोडंसं सहकार्य पण आम्हाला करावं ही इच्छा.